पाच डिसेंबरला महायुती सरकारचं शपथविधी सोहळा पार पडणार आहे. त्यासाठी मुंबईमध्ये जय्यत अशी तयारी सुरू आहे. भाऊ, काय सांगाल, महायुतीचं सरकारचं शपथविधी होणार आहे, मंत्री कोण, मुख्यमंत्री कोण, उपमुख्यमंत्री कोण याबाबत अद्यापही स्पष्टता नाहीये.
देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री माननीय अमित शाह साहेब यांनी दिल्लीमध्ये मीटिंग बोलावली होती. या मीटिंगला देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार यांच्यासोबत मीटिंग झालेली आहे आणि मीटिंगमध्ये फॉर्म्युला ठरलेला आहे. मीटिंगमध्ये भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री होणार, आता हे निर्विवाद सत्य आहे. किती लोकांचं मंत्रिमंडळ होईल हे देव आणि देवेंद्र ह्या दोघांनाच माहीत आहे. या घडीला तरी मला याबद्दलची काही कल्पना नाही.
तुम्ही स्वतः मंत्रीसाठी तुम्ही स्वतः देवेंद्रकडे गेलता, तुम्ही स्वतः मागणी केली, त्याबद्दल काय म्हणणं आहे? पुढे काही होईल का आपलं मंत्रिपदासाठी?
देवेंद्रजी फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे प्रदेशाचे जे नेते आहेत यांच्याशी मी भेटलो. त्यांना सगळ्यांना निवडून आल्याबद्दलच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. भावी सरकारमधले मुख्यमंत्री, मंत्री आणि निवडून आलेले आमदार, पक्षश्रेष्ठींना भेटून मी विनंती केलेली आहे. मला मंत्री करण्याच्या संदर्भात प्रस्ताव दिलेला आहे. मात्र आता मंत्रिमंडळात कोण येईल हे देव आणि देवेंद्र यांनाच माहीत आहे. या घडीला मला काही कल्पना नाही.
शपथविधी सोहळ्याला हिंदू धर्माच्या काही धर्मगुरूंना निमंत्रण दिलं जात आहे. आता हे निमंत्रण हिंदू धर्माच्या धर्मगुरूंना दिलं जाणार आहात का इतर सुद्धा धर्म धर्मातल्या धर्मगुरूंना निमंत्रण दिलं जाणार आहे?
शपथविधीसाठी ज्या प्रथा परंपरा आहेत त्याप्रमाणे महाराष्ट्रातले आणि देशातले जे संत आहेत, धर्मगुरू आहेत, या सर्वांना बोलवलेलं आहे. यासाठीचं स्वतंत्र एक व्यासपीठ आहे. मात्र नेमक्या कोणत्या धर्मगुरूंना बोलवलं ह्याची यादी माझ्याकडे आत्ता नाहीये. मात्र धर्मगुरूंसाठी एक स्वतंत्र व्यासपीठ आहे आणि महाराष्ट्रातले जवळपास चाळीस हजार लोकांना निमंत्रित केलेलं आहे.
संजय राऊत आता असं म्हणालेत भाऊ की भाजप मोठा पक्ष झाला आहे विधानसभेत, एकशे बत्तीस जागा निवडून येऊन सुद्धा भाजपचा मुख्यमंत्री ठरत नाहीये, अशी टीका संजय राऊतने केली.
संजय राऊत हे विनाशकाले विपरीत बुद्धी.
ते कुठल्या परिस्थितीत बोलतात, कधी शुद्धीवर असतात का, गांजा पिऊन बोलतात का कसं बोलतात, मात्र ते सातत्यानं त्यांना कावीळ झालेला आहे भाजपचा आणि त्यांच्या काळ्या चष्म्यातून त्यांना चांगलं दिसतच नाही. विनाशकाले विपरीत बुद्धी. विलंब झाला विलंब झाला ते जे काही बोलतायत, राज्याचं मंत्रिमंडळ ठरवताना तीन पक्ष एकत्र बसत असतात, विचार विनिमय होत असतो. देशाचे प्रधानमंत्री, गृहमंत्री, केंद्रातले मंत्री, साधू संत, देशातले अनेक मुख्यमंत्री, खूप ऐतिहासिक असा मोठा कार्यक्रम आहे. चाळीस हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये हा शपथविधी सोहळा आहे. याचं नियोजन करायला चार दोन दिवस मागं पुढे होऊ शकतात आणि तीन पक्षाचं सरकार बनवायचंय. त्याच्यामुळं संजय राऊत हे सोळा वर्षाच्या लेकराप्रमाणे बोलतात. त्यांचं अज्ञान आहे ते उशीर झाला असं म्हणणं. त्याच्यामुळे संजय राऊतवर न बोललेलं बरं.
अजित पवार आणि एकनाथ शिंदेमध्ये भाजपच भांडण लावून देत आहे असं देखील संजय राऊतने आरोप केलाय.
मी सांगितलं ना, ते कोणत्या परिस्थितीत बोलतात माहीत नाही, पण सकाळी उठलं की त्यांचा भोंगा चालू राहतो. आता मी टीव्हीवर बघितलं, ते कधी गांजा फुकून बोलतात तर कधी शुद्धीवर नसतात, कधी बेधुंद असतात. त्याच्यामुळं संजय राऊत हे विनाशकाले विपरीत बुद्धी.
किती किती लोकांचा साधारणतः शपथविधी होण्याची शक्यता तुम्ही वर्तवली आहे? काही तुमचा अंदाज आहे?
नाही, आज या घडीला याविषयीची मला काही कल्पना नाही. मात्र पाच तारखेला हा भव्य दिव्य शपथविधी सोहळा आहे.
निश्चितच आपण जर पाहिलं तर पाच तारीखला भाजपचाच मुख्यमंत्री राहणार आणि शपथविधी घेणार असं देखील आमदार बबनराव लोणीकर यांनी म्हटलंय. सुधाकर जाधव, लोकशाही मराठी, जालना.